Akshay Shinde एन्काऊंटर प्रकरणी सर्वोच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल झाली आहे. मुंबईतील वकील घनश्याम उपाध्याय यांच्याकडून ही याचिका दाखल करण्यात आली आहे. एन्काउंटरच्या तपासासाठी सर्वोच्च न्यायालयाच्या निवृत्ती न्यायमूर्तींच्या अध्यक्षतेखाली SIT स्थापन करण्याची याचिकेत मागणी आहे. या SIT कडून एन्काउंटर प्रकरणाचा तपास पूर्ण होईपर्यंत संबंधित पोलीस अधिकाऱ्यांना निलंबित करण्याचीही मागणी आहे. यापूर्वी एन्काउंटरवर मुंबई उच्च न्यायालयानं देखील उपस्थित केले होते अनेक सवाल आणि त्यानंतर आता आपण ही अपडेट बघतोय. आता एन्काउंटर प्रकरणामुळे पोलिसांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत निनाद करमरकर, आमचे प्रतिनिधी आहेत. निनाद,
वर्षा तेवीस सप्टेंबरला आरोपी Akshay Shinde याचा एन्काउंटर झालेला होता आणि यानंतर या एन्काउंटरवर अनेक सवाल उपस्थित करण्यात आले होते. मुंबई उच्च न्यायालयाने सुद्धा या एन्काउंटरवर सवाल उपस्थित करत पोलिसांना तुम्ही डोक्यात गोळी का मारली यासह अनेक सवाल जे आहेत ते विचारलेले होते. आणि आता याच प्रकरणामध्ये मुंबईतले एक वकील आहेत घनश्याम उपाध्याय यांच्याकडून थेट सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करण्यात आलेली आहे आणि त्यांनी अशी मागणी केली आहे की या एन्काउंटरच्या तपासासाठी सर्वोच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायमूर्ती यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन करावी आणि त्यांच्याकडून या सगळ्या एन्काउंटर प्रकरणाचा तपास केला जावा आणि जोपर्यंत हा तपास पूर्ण होत नाही तोपर्यंत या एन्काउंटरशी संबंधित जे कोणी पोलीस अधिकारी आहेत त्या सर्वांना निलंबित केलं जावं. आता याच्यावर सुनावणी मात्र अद्याप झालेली नाहीये, मात्र सुनावणी झाल्यानंतर सर्वोच्च न्यायालय काय निर्देश देतं हे पाहणं यामध्ये महत्त्वाचं ठरणार आहे.
निश्चितच निनाद, या प्रकरणासंदर्भातले प्रत्येक अपडेट तुमच्याकडून जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.